अबोली या मालिकेच्या पाच फेब्रुवारीच्या भागामध्ये काका सांगत असतात, तू खोटं बोलतेस. यावरती मनवा सांगते, मी माझ्या आईची शपथ घेऊन सांगेन, तिने फक्त आणि फक्त तुझ्यावरतीच प्रेम केलं आणि शेवटपर्यंत तुझ्यावरतीच प्रेम करत होती, पण तुझ्या डोळ्यावरती तुझ्या भावाच्या आंधळी प्रेमाची पट्टी बांधलेली होती आणि त्याचमुळे तू माझ्या आईचं प्रेम नाही समजू शकलास. तुझ्या भावाने कारस्थान केलं आणि हे सगळं करायला तिला कारणीभूत लावलं, कारण या आधीसुद्धा माझी आई कधी रेड लाईट एरियामध्ये कामच करत नव्हती, पण तुझ्या भावामुळे तिला तिथे बसायला लागलं आणि त्याच वेळेला तिला समजलं की तिच्या पोटामध्ये एक बाळ आहे आणि ते बाळ मुलगी आहे म्हटल्यावरती खरं तर तिने मला तिथेच जिवंत मारून टाकायला पाहिजे होतं, पण तिने मला तळहाताच्या फोडाप्रमाणे वावरलं, पण तुझ्या हे सगळं भावामुळे झालेलं आहे. यावरती चिडलेले काका म्हणतात, माझ्या भावाला काही बोलायची गरज नाही, माझा दादा असं कधी करणार नाही. यावरती आता मात्र चिड यावरती आता मात्र चिडलेली मनवा सांगते, अबोली बोल ना, काय झालं होतं ते? जे काही सत्य आहे ते सगळं तुझ्या घरच्यांच्या समोर आण. तूच मला शोधत रेड लाईट एरियामध्ये आली होतीस ना, तुला सत्य माहिती आहे ना? आणि काय गं, तू तरी बोल, तुझ्या नवऱ्याने काय काम केलं? असं म्हणत ती आता रमाकडे येते. मग मात्र आता इकडे मनवा म्हणते, तू वकील बनणार आहेस ना, मग वकील बनणाऱ्या तुला एक गोष्ट एवढीसुद्धा समजत नाही का की खरं बोलावं, जे काही खरं आहे ते सगळ्यांच्या समोर मांड. असं म्हटल्यावरती आता अबोली सगळ्यांना सांगते, हो मनवा बोलते ते खरं आहे, आईंनी मला काही दिवसापूर्वीच हे सत्य सांगितलं होतं, पण तरीसुद्धा अंकुश विश्वास ठेवायला तयार नसतो. अंकुश सांगतो, मला अख्ख्या जगाने जरी सांगितलं ना की हे सगळं खरं आहे तरी मी मानणार नाही, तू आत्ताच्या आत्ता इथून चालती हो. यावरती मनवा सांगते, मी न तुझीच बहीण आहे ना, माझ्या अंगात पण चिकाटी आहे, तुझ्या बापाने जे कृत्य केलंय ते समोर येऊन पण तू मानायला नकार देतोयस ना. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे मनवा चिडलेली असते आणि म्हणते, बरोबर आहे, मला असंच म्हणशील तू, पण तुझ्या बहिणीला तुझ्या बहिणीला जर का धंद्यावरती बसवलं असतं तर? अंकुश म्हणतो, खबरदार, माझ्या बहिणीचं नाव तुझ्या तोंडात घ्यायची तुझी लायकी नाही. मनवा म्हणते, बघितलं चाळकरांनो, स्वतःच्या एका बहिणीला असं धंद्याला बसवून दुसऱ्या बहिणीबद्दल बोललं तर ह्याला इतका राग येतोय. याच्याच बापाने कृत्य केलं आणि माझ्या आईला मुद्दाम माझ्या बाबांपासून दूर केलं आणि माझा पळपुटा बाप हे सगळं करून पळाला, पण ही मनवा तुम्हाला सोडणार नाही असं म्हणत मनवा बडबडत असते. अंकुश चिडलेला असतो, सगळे चाळकरी तमाशा बघत असतात. मनवा सांगत असते, माझ्या आईला मी न्याय मिळवून देणार. गुलाब म्हणते, बरोबर आहे, काय ग राघू, तुझा साखरपुडा मोडला ना, तुझं लग्न पण मोडलं, ती बाई तुला अद्वा तद्वा बोलून गेली, आता तुझं लाईफ तर असंच बेकार जाणार आहे, त्यामुळे तू एक काम कर बरं, हे सगळं सोडून तू चल आमच्यासोबत. काय ग मनवा, न्यायचं का हिला आपल्या रेड लाईट एरियामध्ये? असं म्हणत चक्क आता इकडे राघूसाठी हे वाक्य बोलल्यावरती अंकुश चिडतो आणि ए गुलाब बाय असं म्हणत गुलाबवरती हात उगारायला लागतो. तिकडे आता मनवा येते आणि म्हणते, चल गुलाबबाई, या लोकांपेक्षा तुझी इज्जत माझ्या मनात जास्त आहे, या लोकांच्या नादी लागायची काहीच गरज नाही आहे, आपण इथून जाऊया.
असं म्हणत ती गुलाबला घेऊन तिकडून निघून जाते. तोपर्यंत चिडलेला अंकुश रागारागाने अबोलीकडे पाहत बसतो आणि तुझ्यामुळे हे सगळं घडलं असं त्याच्या वागण्याचा अर्थ असतो. रागात असतो घरात जातो, कारण ऑलरेडी चाळीसमोर खूप तमाशा झालेला असतो. आतमध्ये आल्यावरती अंकुश म्हणतो, तुला मी सांगितलं होतं ना की हे सगळं काही करू नकोस, किती भयानक परिणाम झाले तुला कळतंय का? अबोली म्हणते, सर मी हे सगळं तुम्हाला सांगून केलं. अंकुश म्हणतो, काय बोलतेस तू, तू मला चिठ्ठीमध्ये एक लिहिलंस, सांगतेस वेगळं. अबोली म्हणते, सर मी तुम्हाला चिठ्ठी लिहून सांगितलं होतं ना यामध्ये की मला नक्की काय म्हणायचंय. अंकुश म्हणतो, तू खोटं बोलती आहेस, तू मला चिठ्ठीत लिहिलंस की आता तुमच्यापुढे मला मनवाचं काही स्थान नाहीये आणि मनवाच्या आधी मी आता पुन्हा लागणार नाही, तरी पुन्हा तू तेच केलंस, पुन्हा तू तेच केलंस अबोली. असं म्हटल्यावर ती अबोली म्हणते, सर असं काय करताय, मी तुम्हाला चिठ्ठी लिहिली होती, त्यात मी तुम्हाला सगळं सांगितलं होतं की मी मनवाचा शोध घेण्यासाठी त्या वस्तीत गेलेले, मला मनवा सापडली आहे, मनवाला न्याय मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न करणार, हेच मी लिहिलं होतं. अंकुश म्हणतो, ही बघ चिठ्ठी. असं म्हणत अंकुश अबोलीला नीताने लिहिलेली चिठ्ठी देतो. मग अबोलीचा प्रकार लक्षात येतो की कोणीतरी कारस्थान करून चिठ्ठी बदललेली आहे, ही मी लिहिलेली चिठ्ठी नाहीच आहे. अबोली विचार करते, हे काय घडलं, म्हणजे अचानकपणे चिठ्ठी कशी बदलली? अबोली म्हणते, सर ऐका ना, ही ती चिठ्ठी नाही आहे, माझं म्हणणं तरी ऐकून घ्या. अंकुश म्हणतो, मला तुझं काही ऐकायचं नाही. आणि रागारागामध्ये अंकुश आता बाहेर निघून जातो. आणि त्यानंतर आता अंकुश विचार करतो, नाही बाबा, तुम्हाला विरुद्ध मला अख्ख्या जगाने जरी सांगितलं ना की तुम्ही चुकीचे आहात तरीसुद्धा माझा या गोष्टीवरती कधीच विश्वास बसणार नाही बाबा. बाबा माझा तुमच्यावरती शंभर टक्के विश्वास आहे, तुम्ही माझे दैवत आहात. जग तुमच्या विरोधात जरी बोललं ना तरी मी मानणार नाही. माझे बाबा कधी चुकूच शकत नाहीत, माझे बाबा माझा आदर्श आहेत, माझा स्वाभिमान आहेत, त्यामुळे बाबा तुम्ही चुकू शकत नाही. ही लोकं तुमच्या विरुद्ध कारस्थानं करतायत. असं म्हणत अंकुश आपल्या वडिलांवरती यत्किंचित संशय घ्यायला तयार नसतो. अख्ख्या जगाने, मनवाने, स्वतः रमाने जरी ओरडून ओरडून सांगितलं असलं तरीसुद्धा अंकुश ते काही ऐकायला तयार नसतो. त्याला त्याच्या बाबांवरचा विश्वास, श्रद्धा हे ढळू द्यायचं नसतं. तोपर्यंत इकडे किचनमध्ये वेगळाच तमाशा सुरू होतो. राघू चिडत आता अबोलीकडे येते आणि वहिनी झालं तुझं समाधान? अबोली म्हणते, राघू काय बोलतेस तू? यावरती राघू म्हणते, वहिनी तुझं समाधान झालं असेल तर मला सांग, कारण माझं लग्न म्हणून तुला बरं वाटलं असेल ना. अबोली म्हणते, नाही राघू. यावरती राघू म्हणते, खबरदार, एक शब्द बोलू नकोस. तुला ना हे करून अक्षरशः बरं वाटलं असेल, कारण माझं लग्न मोडलं हे फक्त तुझ्यामुळे. तुला काय गरज होती त्या रेड लाईट एरियामध्ये जायची? बघितलंस ना तिने इथे येऊन किती तमाशा केला ते. आणि या सगळ्यामुळे सिद्ध काय झालं तर ती खरी आहे आणि आपण खोटे आहोत हे सिद्ध झालेलं आहे. कारण अख्ख्या चाळीसमोर ती एकटीच बडबडत होती, आपण काही बोलतच नव्हतो, त्यामुळे हेच सिद्ध झालेलं आहे की तीच बरोबर आहे. तू जर त्या एरियामध्ये गेली नसतीस ना तर तिची इथे यायची हिंमत झाली नसती, हा सगळा प्रकार घडलाच नसता. वहिनी तुझ्यामुळे हे सगळं घडलंय. तू ना स्वतःचा मोठेपणा मिरवण्यासाठी जातेस, पण त्यामुळे दुसऱ्यांचे आयुष्य बर्बाद होतात हे तुझ्या कधी लक्षातच येत नाही. रमा म्हणते राघू शांत बस, अगं असं काय करतेस? राघू म्हणते नाही आई, वहिनीचं नेहमीच झाले, तिला न स्वतःच्या मोठेपणा स्वतःची फुशारकी मिरवण्याच्या पुढे दुसरं काही कळत नाही, मला वहिनीचा खूप राग आलाय. असं म्हणत राघू आपल्या मनातली गोष्ट बोलून दाखवते. अबोलीला खूप बडबडते, रमाला खूप वाईट वाटतं, कारण आपल्यामुळे अबोलीला हे दिवस पाहायला लागले याचं रमाला खूप वाईट वाटतं आणि रमा राघूला समजवत असते, पण राघू काही ऐकण्याच्या मनस्थितीतच नसते. मग मात्र राघू सांगते की आजपासून तू माझी वहिनी नाहीस, मला तुझ्याशी काही बोलायचं पण नाहीये. असं म्हणत राघू निघून जाते. काकांना पण खूप वाईट वाटतं. मग आता राघू बाहेर निघून गेल्यावरती अबोली एकटीच आतमध्ये राहते. त्यावेळेला रमाला पण वाईट वाटतं. अबोली विचार करते काय करायला गेले आणि काय घडलं. अबोलीला खूप वाईट वाटत असतं. त्यावेळेला रमा आता बाहेरच्या बेंचवरती येऊन बसते. मग तिकडे अबोली येते. आई आई काय झालं, तुम्ही इतक्या उदास का? यावरती रमा सांगते अबोली मला माफ कर बरं, खरंच मला माफ कर, मी तुझी दोषी आहे. यावरती अबोली म्हणते आई असं काय करताय? रमा सांगते हो, तुझ्या म्हणजे ह्या आयुष्यामध्ये या घडामोडी घडतायत ना, हे मी तुला सत्य सांगितल्यामुळे, मी तुला सत्य सांगितलं, तू मनवाचा शोध घ्यायला गेलीस. यावरती अबोली म्हणते आई हे महत्त्वाचं नाही आहे, महत्त्वाचं हे आहे की एवढं सगळं घडून सुद्धा अंकुश सर आपल्यावरती विश्वासच ठेवायला तयार नाही आहेत. अबोलीला आता ह्या गोष्टीचं आश्चर्य वाटत असतं. त्यावरती रमा म्हणते हे बघ, त्याचे वडील ना त्याच्यासाठी दैवत आहेत, ते त्याचं ना आदर्श स्थान आहे आणि त्यावरती कुणीही बोट ठेवलेलं अंकुश कधीच सहन करणार नाही अबोली. त्यामुळे अंकुशला तू कितीही आरडाओरडा करून सांगण्याचा प्रयत्न केलास ना तरी त्याच्या मनावरती बिंबलेलं आहे की त्याचे वडील हे डॅशिंग आहेत आणि त्यांनी पण त्याला तशीच ट्रीटमेंट दिली. म्हणजे त्याच्यासाठी इतके मऊ होते ना, फुलासारखे मऊ होऊन त्याचा सांभाळ करायचे आणि कठोर होऊन ते बाहेरच्या गुन्हेगारांना पकडायचे. अंकुश समोर त्यांचाच आदर्श आहे की आपल्या वडिलांनी जे काही केले त्यामध्ये तो त्यांना आदर्श मानतो आणि त्यांच्याच पावलावरती पाऊल टाकत तो त्यांनाच आदर्श मानत चालतो. त्यामुळे तो कितीही सांगितलंस की तुझे वडील चुकलेत तरी तो हे मान्य करणार नाही. असं म्हणत आता रमा सगळं सत्य सांगते आणि म्हणते की हो, माझ्याकडून चूक झाली, जर मी त्याच वेळेला मनवाला मनवाला मी कोणत्या तरी शाळेत वगैरे टाकलं असतं ना ह्या विरोधाला न जुमानता तर बरं झालं असतं, पण माझ्या हातून जी चूक घडली त्याची मला काहीतरी भरपाई करायलाच पाहिजे. असा विचार करत आता मात्र अबोली विचार करते खरंच आहे, त्या मनवाला तिचा अधिकार मिळवून देण्यासाठी मला सुद्धा काहीतरी करायलाच पाहिजे. असा विचार करत अबोली थेट आता रेड लाईट एरियामध्ये पोहोचते. रमाला तिने सांगितलेलं असतं की मी मनवाला तिचा न्याय मिळवून देईन. अबोलीच्या मनामध्ये इतकंच असतं की ज्या मुलीवरती आपल्या घरामुळे अन्याय झालाय तिला न्याय मिळवून देणं आपलं कर्तव्य आहे. आणि ती आता रेड लाईट एरिया तिला भेटायला येते आणि खरं तर अंकुशला आता एक खूप मोठा सबकच मिळणार असतो. त्याच रेड लाईट एरियामध्ये, ज्या रेड लाईट एरियामध्ये मनवा काम करत असते, गुलाबो काम करत असते, तिथेच आता पोलिसांची धाड बनते आणि पोलिसांचा म्होरक्या असतो अंकुश.
पंचवीस वर्षापूर्वीचा भूतकाळ पुन्हा एकदा आता रिपीट होत असतो. अंकुश तिथे तो जिथे काका पंचवीस वर्षापूर्वी आले होते त्या रेड लाईट एरियामध्ये धाड टाकल्यावरती एक एक रूम उघडत प्रत्येक रूमची झडती घेत असताना आता अंकुश समोर आलेलं सत्य भयानक असतं. अंकुश दार उघडतो आणि तिकडे समोर अबोलीला पाहतो. अबोलीला समोर पाहिल्यावरती अंकुशला धक्का बसतो. ॲक्च्युली अबोली आलेली असते ती म्हणजे मनवाला भेटायला. आता अंकुश काय गैरसमज करून घेणार, अबोली त्याच्याबद्दल काय त्याला एक्सप्लेनेशन देणार आणि या सगळ्यामध्ये अंकुशला पुन्हा एकदा इतिहासाची पुनरावृत्ती होताना दिसणार, कारण मागे प्रेस, मीडिया, कॉन्फरन्स हे सगळे असणार आणि त्याच वेळेला फोटो काढले जाणार. मग अबोलीला घेऊन पोलीस स्टेशनला गेल्यावरती पंचवीस वर्षापूर्वी ज्योत्स्ना कशी निर्दोष होती आणि तिच्या बाबतीत काय घडलं हे अबोली सिद्ध करून अंकुशचे डोळे उघडणार का, पाहणं रंजक ठरणार.